दिवाळी फराळ व स्नेहमिलन संपन्न. स्नेह, एकता आणि आनंद हाच दीपोत्सव. दरवर्षीप्रमाणे यंदाही मा आमदार सुभाष देशमुख यांनी सर्व नेते व कार्यकर्ते यांना फराळा त्यांच्या घरी आमंत्रण दिले होते. राम वाकसे, देवेंद्र मदने, विशाल गायकवाड, अमोल गायकवाड, प्रभाकर पडळकर, अंबादास जाधव, दत्ता सूर्यवंशी, श्रीनिवास बुरुडकर यांच्यासह कार्यक्रमास मोठ्या संख्येने नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.